कोण म्हणते देणार नाही?
गेले पस्तीस वर्ष या वसईला राज्यकर्त्यांनी आणि या ठिकाणी आलेल्या प्रांत अधिकारी, तहसीलदार तहसीलदारपासून जिल्हाधिकाऱ्यापासून सगळ्यांनी लुटायचं काम केलेलं आहे.
थोडं मागे मागे थोडं मागे.
आणि कसे लुटतात ते सर्व आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आज जवळपास आठशे पासष्ट पेक्षा अधिक आरक्षित असलेल्या शासकीय जागा अतिक्रमित आहेत, ते रिकामी करत नाहीयेत. त्याच्यामध्ये दिवसानुदिवस भर पडत चाललेली आहे. जो अधिकारी या ठिकाणी येतो, तीन वर्ष खुर्चीवर बसतो, तो आपले खिसे भरून जातो. याचं उत्तम उदाहरण अनिल कुमार पवार आणि रेड्डी यांच्या मार्फत संपूर्ण वसई तालुक्याला माहिती पडलेलं आहे. मी तर असं म्हणतोय, ही कारवाई त्यांच्यापुरता सीमित का राहिली आणि मध्ये मध्ये ब्रेक घेऊन का केली जाते, ती सलग का केली जात नाही? महानगरपालिकेच्या सध्याचे आयुक्त सोडता जे कोणी आता जे आहेत त्या प्रत्येकावरती ईडीची कारवाई का होत नाहीये? आहे का त्याच्यामध्ये? तुमच्या पगारापेक्षा, तुमच्या उत्पन्नाच्या नैसर्गिक स्रोतापेक्षा तुमच्याकडे जर संपत्ती जास्त असेल तर ती संपत्ती संपूर्णतः जप्त करून त्यांना तिथून निलंबित केलं पाहिजे. ही एक साधी गोष्ट आहे, मग ती का होत नाहीये? ही तेवढ्यापुरता मर्यादित नाहीये, प्रांतात तिथे प्रांत त्यांच्या त्यांच्यावर सुद्धा ठिकठिकाणी भराव होत आहेत. या त्याच्या तक्रारी केल्या की मग त्यांना नोटीस काढल्या, दंड नोटीस काढल्या जातात. बाजूलाच असलेला सनटेक, त्याच्यावर सुद्धा आम्ही तक्रार केलेली होती आणि मग काय, त्या तक्रारीची दखल घेतली तत्कालीन काळी त्या भगत होत्या त्या तहसीलदार मॅडम, त्यांनी काय केलं, सत्तावीस लाखाचे त्यांना दंड लावला, बस. पण ते सत्तावीस लाख दंड जर सोडलं तर ती त्या ठिकाणी पुढे कारवाई काय झाली?
मागे सर.
विरार नालासोपारा या ठिकाणी रेल्वेच्या बाजूला जी वेटलँड जमीन आहे तेथेही प्रचंड प्रमाणात भराव झालेला आहे. तक्रार अनेकांनी केलेली आहे, त्याचे बसलेले मी केलेले आहे, मिलिंदने केलेले आहे, मॅकेन्झी डाबळे यांनी केलेले आहे.